आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. Palus panchayat समितीसाठी आठ गणांचे आरक्षण सोडत जाहीर. दुधोंडी गण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित, सभापती पदासाठी चुरस वाढणार. पलूस पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीसाठी आज सकाळी तहसीलदार कार्यालयात आठ गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये दुधोंडी गण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी OBC आरक्षित झाल्यामुळे सभापती पदासाठी या गणावर चुरशीची निवडणूक होण्याची शक्यता आहे. तसेच भिलवडी गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला म्हणून आरक्षित झाला आहे. सभापतीपद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने याच दोन गणातून सभापती पदासाठी उमेदवार निवडला जाणार आहे. यामुळे या ठिकाणी चुरस वाढणार आहे. आज सकाळी पलूस तहसीलदार कार्यालयात पंचायत समितीच्या गणांची चिठ्ठी उचलून आरक्षण सोडत काढण्यात आली. उपजिल्हाधिकारी विवेक काळे आणि प्रभारी तहसीलदार मनोहर पाटील यांच्या उपस्थितीत लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी उचलून ही आरक्षण सोडत काढण्यात आली. या सोडतीमुळे अनेक इच्छुकांच्या गणांचे आरक्षण बदलल्याने त्यांची तयारी वाया गेल्याचं चित्र आहे. याप्रसंगी तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचायत समितीचे सभापतीपद इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर सर्वांचं लक्ष आठ गणांच्या आरक्षण सोडतीकडे लागले होते. अखेर आज सकाळी 11 वाजता चिठ्ठ्या उचलून आरक्षण जाहीर करण्यात आलं. सर्वाधिक लक्ष लागलेल्या इतर मागास प्रवर्ग जागेसाठी दुधोंडी गण आरक्षित झाला, तर भिलवडी गण इतर मागास प्रवर्ग महिला म्हणून आरक्षित झाला. याच गणातून सभापती पदासाठी उमेदवार निवडला जाणार आहे. सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या कुंडल जिल्हा परिषद गट पुन्हा सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित झाल्यामुळे या ठिकाणीही चुरशीची निवडणूक पाहायला मिळणार आहे. गेल्या पंचायत समिती निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती सत्तेत होती, ज्यात सभापतीपद भाजपकडे आणि उपसभापतीपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते. काँग्रेसचा अनपेक्षित पराभव झाला होता. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना पाहायला मिळणार आहे. आरक्षण तपशील: कुंडल जिल्हा परिषद गट सर्वसाधारण असून कुंडल पंचायत समिती गण आणि बांबवडे पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाले आहे.
दुधोंडी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाला आहे, तर दुधोंडी पंचायत समिती गण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, तर रामानंद नगर पंचायत समिती गण सर्वसाधारणसाठी आरक्षित झाला आहे. अंकलखोप जिल्हा परिषद गट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. या गणात अंकलखोप पंचायत समिती गण अनुसूचित जातीसाठी, तर आमनापूर पंचायत समिती गण सर्वसाधारणसाठी आरक्षित आहे. भिलवडी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण असून या गणातील भिलवडी पंचायत समिती गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी, तर वसगडे पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाला आहे.
आज पलूस तहसीलदार कार्यालय पलूस या ठिकाणी पंचायत समिती आरक्षणाच्या सोडत या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. परंतु यामध्ये जी सोडत झाली, विशेषतः अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गासाठी जे या ठिकाणी नव्यानं आरक्षण टाकल्यामुळं अंकलखोप हा गट या ठिकाणी राखीव झालेला आहे. परंतु सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय, 1996 प्रमाणे घ्या. 1996 प्रमाणाच्या आदेशानुसार या ठिकाणी प्रक्रिया आम्हाला झालेली दिसत नाही आणि 96ची प्रक्रिया न झाल्यामुळं जे जे गट या अगोदर अनुसूचित जातीचे राखीव झालेले आहेत, परत त्याच गटावरती अनुसूचित जातीचं आरक्षण पडलेलं आहे. नव्या गटांना कधी संधी मिळणार आणि नव्या गटाला अन्यायकारक बाब अशी झालेली आहे. सदर या आरक्षण सोडतीचा आम्ही Republican Party of India Athawale गटाचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी कोर्टामध्ये आम्ही दाद मागणार आहोत. आणि जो सुप्रीम कोर्टाचा आदेश होता, त्या सुप्रीम कोर्टाचा आदेश निवडणूक आयोगानं पाळलेला नाही या ठिकाणी, याचाही मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सर्व लोकांना घेऊन.